काय मच्छर? मच्छर कुठे आहे? अबे मला मारतं काय? मला मारतं काय? जा पाणी आण, जा जा लवकर. का मारू राहिला का?
अरे राम राम मामा.
राम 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 भाषे भैया. अबे एवढं पाणी आणत असते काय? एवढं पाणी आणत असते काय? जाय दुसरं आण पाणी. अबे काय
अरे जाय पाणी घेऊन जाय रे, जाय पाणी घेऊन जाय.
एवढं आणत असते काय? हे आणू राहिला तू, बरोबर आण पाणी.
काय मामा, कसं काय चालू आहे?
बरं आहे भाषा, तू सांग. बरेच दिवसांनी चक्कर मारली. सूर्य इकून निघला होता का? इकून निघला आज?
नाही हो मामा, सूर्य तर इकूनच निघाला.
इकूनच निघला काय? अरे राजा काय म्हणतो?
काही नाही, काम होतं जरा.
काय होतं? अबे पाणी आण लवकर, पाणी आण. तुला पाण्याला सांगितलं ना, पाणी चालला आले का? पाहुणे रावणे आले, पाहुणे आणत होतं.
याचा इलाज कोण नाही केला?
याचा काय आता पैसेच नाही राजा, त्याच्या गोळ्या संपलेल्या आहेत, ते घेत नाही टायमावरती.
नागपूरला गेलते याचा इलाज.
आता पाहू जमलं तर याला अकोल्यातच घेऊन जातो.
अकोल्याले नाही, नागपूरले.
अरे बाप रे, एका प्लेटीत का पाणी पाजत होय का? तुम्हीच सांगा आता. मग याला माराव नाही तर काय करा?
जा बाबू, बाबू हे घे, जा बाबू हे घे, हे घे, हे काय, जा जा बाबू, जा बाबू.
अबे गिल्लास आण, गळवान. जा, लवकर पाणी आण.
सदा हो. काम होतं जरा, अडचण होती मामा,
काय अडचण होती रे भाषा?
पैसे पाहिजे होते.
अरे काय बाकी बरं आहे का तुझं चालू?
हो बाकी बरोबर आहे.
पहिले तर एक नंबर तो गाडी घेतली म्हणते राजा, मग कारभार टकाटक चालू आहे म्हणते तुया.
हो गाडी घेतली ना,
तुला तर काहीच पैशाची कमतरता नाही म्हणते.
पैशाची कमतरता नाही आपल्यापाशी.
हो ना. अरे बाप, याला कसं सांगावं बापा, याला कोणत्या भाषेत सांगाव?
अरे बस होईन ना रे बा, बस होईन ना, पाय लागू का बा तुला, पाय लागू का?
अरे बा, अरे राहू द्या, तुम्ही कायले पाय लागता?
तू जाय बरं रे, तू
अरे बा तू दिमाग खाऊ नको रे, तू जाय रे, तू दुसरा पाणी घेऊन ये, तू जाय जाय लवकर जाय जा.
जाय रे बा, जाय बरं, मी लय परेशान आहो बरं, तू जाय.
अरे वासा तू कोण परेशान आहे रे बा? मला
अरे काय तर मामा, अमरावती ठेका घेतला, अंगावर आला राजू.
बापरे, ठेका घेतला का? अरे बापरे, मग तर चांगली कमाई झाली असेल तुझी.
काय तो अंगावर आला पैसे, काय मजूर आहे ना बरोबर.
कस काय? घ्या आता पाणी घ्या.
अरे पाटा नाव यायले, तू जाय रे बा, दिमाग नको खराब करू.
अरे तू जाय ना रे बा, पाणी घ्या, शांत व्हा. त्याचा काय राग मानू नका, त्याचा हसा येते आपल्याला.
अरे काय काय कसं काय नाही तो तुमचा तो
जाऊ द्या ना, ते मलाच हसा येते त्याचा कधी कधी, त्याचा काही राग गीग मानू नका, जाऊ दे.
माणूस अडचणीत नाही आहे.
हो ना, अडचणीत आहे, समजूनच राहिली भाषा तुझी अडचण मला.
10,000 रुपये पाहिजे आपल्याला.
हो ना. काय म्हटलं तर काय म्हणतो,
अगं मामा 10 रुपये का 10 बरं
काय म्हणून राहिला रे तू? पैसे मागत असते का पाहुण्याला?
अरे राहू द्या मामा, मामा राहू द्या, जाऊ द्या, राहू द्या.
पैसे मागत असते पाहुण्याला, पैसे मागत असते का? होय लवकर तिकडे, होय लवकर, होय तिकडे, होय तिकडे.
जा रे बाबू जाय.
पाहुण्याला पैसे मागून राहिला.
पहा ना मग आपले 10,000 रुपये पाहिजे आपले.
10,000 रुपये पाहिजे का?
होय, फॅन फॅन हवा गरमी उरायली राहिली, फॅन आण लवकर लवकर आण फॅन आण. हवा घाल, हवा घाल लवकर.
हा, फॅन आण बरं.
आण लवकर, गरमी उरायली ना. मग कसं काय चालू आहे भाषा, बरं आहे का मग?
सबन बरोबर आहे.
काय मग बाकी मजेत?
बाकी मजेत नाही आहे.
हो ना, हो. लागू राहिली का हवा?
मामाला खाऊ का? मामाला खाऊ का?
म्या घातली हवा भाषा, आम्ही रोजच हवा घेतो. अरे बापरे, मुंडी कापशील रे तू. याले घाल हवा, याले घाल.
अरे त्याला पाहता ना बा, मी परेशान आहो मामा. तुम्ही राजू याला आणून राहिले, जाऊ द्या बरं त्याले.
हो जा, जाऊ दे, फॅन बंद करून टाक. जा जा. हा जा, हा चांगला फॅन आहे ते राहू दे आपल्याला.
माझा विचार आहे, मला राजा पैसे जास्त पहिले नागपूरले ना बा.
नाही नाही, नागपूरले नाही, त्याचा इलाज झालेला आहे. दोन चारच गोळ्या राहिल्या त्याच्या, बस झाला मग.
ठीक आहे, मला देता का मग 10,000 रुपये?
मग बाकी मजेत आहे म्हणतो ना मग तू काय?
बाकी सवन मजेत नाही, फक्त मामा.
अरे बा, तुला किती वेळ सांगू रे, पाहुणे ते देखत जाय जाय बरं तू, जाय जाय.
अरे बरं बा बाबू जाय.
चहा घेऊन ये रे लवकर, चहा आण. किती वेळ चालला का चहा नाही पाजला त्याला, चहा घेऊन ये लवकर.
बरं मामा पाहा ना मग आपला पैसे पाहिजे ना.
काय पाहू? अरे चहा आणणार रे लवकर, तू आण ना चहा लवकर.
हो बाबू आहे, जाय बाबू जाय बरं.
जाय तिकडे, तिकडे, खोलो खोलो.
जाय मग मामा, पैसे पाहिजे ना.
पैसे नाही ना भाषा, पैसे नाही रे.
याचा ना पापा
याचा ना का? अरे भाषा किती पाहिजे रे आपल्याला? किती पाहिजे होते?
आपल्याला पाहिजे 10,000 पाहिजे.
10,000 पाहिजे का? किती पाहिजे? अबे जाऊ दे ना.
नाही रे बाबू जाय बरं, मावाला दिमाग तुला का सगळ्यात जास्त का दिमाग तो आता बोला. जाय बरं तू, जाय होय, जाय रे जाय जाय, परेशान आला का मी पैसा नावात?
येऊ नको रे, येऊ नको, तुला मारील बरं. पहिलेच पैशाचा इश्यू
जाय बरं.
असा व्याजानं भेटू शकते बा पैसा, व्याजानं तर लागन तेवढा भेटते.
काय झगडा का?
काय 7-8 रुपये टक्का भेटते पैसे.
पाच जमत नाही का
पाच ना आता पाहू ना, तो भाषा आहे आपला, तर तू दुसऱ्याला 5 आहे तर 6 टक्क्यानं देऊन टाक.
मामा? यादा बा मग पैसा कोणाचा मग? यादा कोणा पैसा आहे पैसा?
त्याचा पैसा आता ते काय आता ते जाऊ दे ना, त्याचं काय आहे, तुला पैसे भेटले मग.
नाही पक्का पक्का माझे पाहिजे ना आपल्याला.
नाही पक्का नाही ते भाषा, तुझ्यासाठी मी कुठून आणून पैसे तुले देतो. शब्द आहे आपला. पैसा का म्हणजे पाण्यासारखा आहे, तुला देतो ना मी.
आणा ना मग
हा देतो ना पैसे. कधी पाहिजे तुला?
पैसे पाहिजे ते आजच.
आजच पाहिजे होते का? मग तसे भेटत नाही बरं, व्याजानंच काढा लागते पैसे.
हो ना, यादा ना
बर सध्या काय तुम्ही घेवा जान पैसे.
10,000 आहे मामा, बरोबर 10,000 आहे का?
10,000. अरे 10,000 आहे, फक्त एक नोट काढली होती त्याच्यात, नाही तेवढा काही होत नाही.
आम्ही पैसे मागत असतो. होय इकडे, होय लवकर, होय इकडे.
जाऊ द्या तिला. अरे बाबू, 10 रुपये घे, जा. आता येऊ नको हा, दिमाग नको खराब करू.
येऊ नको, जा. मग भासा, आता 5-6 दिवसानं व्याज द्यावं लागते त्याचं.
देऊ ना.
हो, 10 हजाराचे 15,000 द्यावं लागते त्या माणसाले.
बर.
हो.
हा पैसा तुमचा नाही का पण?
हा पैसा नाही ना भासा, आपला पैसा नाही, त्या माणसापासून घेतलेला आहे आपण.
कोणत्या माणसापासून?
ते माणसाचं नाव आता ते काय सांगत ना, आता ते सांगत नाही.
माणसाचं नाव बा? मामा, तू ऐकून जेवते ते करून घे, पैसा काय देत नाही.
अरे भासा, तसं करू नको रे बाबा. ओ भासा, माझे पैसे रे ओ भासा. अबे तू काय मग पैसा नेला त्यानं, तू काय ते हे करू राहिला? गेला बापा, माया पैसा गेला. आता ते देत नाही पैसा. अबे ते व्याजानं गेला त्याले, तो पैसा एक रुपया देत नाही आता. तू जाय बरं, जा, जा, तू जा, जा. अरे बापा, गेला रे, भासानं लावला रे चुना. अबे तुले 10 रुपये देऊन गेला, मला 10 हजाराचा चुना लावून गेला. अरे बापा, जा रे तू, जा रे, डोकं खाऊ नको. आणि 10 हजाराचा चुना लावून गेला.